नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अक्षय गवळी, आनंद ॲग्रो केअरचा प्रतिनिधी. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आरणवाडीतील प्रगतशील शेतकरी रत्नाकर माने यांच्या प्लॉटवरती. तर त्यांनी त्यांच्या कपाशीच्या प्लॉटसाठी आनंद ॲग्रो केअरचं रूट फास्ट आणि वरतून स्प्रेसाठी क्रॉप टॉनिक वापरलं होतं. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना याचे कसे रिझल्ट आले. तुमचं नाव सांगा.
रत्नाकर मधुकर माने, राहणार आरणवाडी, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस शहात्तर एकोणऐंशी सत्तावीस. हे रूट फास्ट वापरल्यामुळं आम्हाला पांढरी मुळी वाढली आहे आणि फुटवा पण अं, तुमचं क्रॉप टॉनिक वापरल्यामुळं फुटवा पण वाढला आहे.
हो, पांढरी मुळी. अच्छा, फुटवा चांगला झाला.
फुटवा नंबर एक आहे. आणि
आणि मित्रांनो, बघू शकता की तुम्ही ह्या कपाशीचं पानाला इतकी ग्रीनरी आहे आणि पानाचा जो आकार आहे तो सुद्धा एकदम असा मोठा झालेला आहे.
हो. आणि तुमचं मायक्रो न्यूटन सुद्धा का द्यायला आणलंय मी, पण कापसाला ह्या म्हणजे थोडं पा पाऊस नसल्यामुळं थांबविलेलं आहे, आता देणारच आहे.
म्हणजे तुम्ही हे दोन्ही प्रोडक्ट वापरून एकदम समाधानी आहे.
हो. आणि तुमचं ते का स्टिकर, हा, ते सुद्धा मी कंपल्सरीच घेतो या.
अच्छा, आनंद वेट गोल्ड. की अच्छा.
हो.
तर मित्रांनो, बघू शकता की आपण या ठिकाणी हा प्लॉट पूर्ण एकसारखे फुटवा याला भेटलेला आहे. त्यानंतर खूप चांगली ग्रीनरी आहे आणि असंच जर तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये पाहिजे असेल तर आनंद ॲग्रो केअरचं रूट फास्ट आणि क्रॉप टॉनिक नक्की वापरा. धन्यवाद.